त्रास देण्याकरता एक माणूस आला होता. त्याला सांगितलं, बा भगवान बाबा नाटकी आहे, भगवान बाबा राजकारणी आहे, भगवान बाबा काय करते तर इकडच्या जे काही आणि बातम्या आहेत ना, तर त्या बातम्या सरकारला सांगतात. आणि ते सरकार कोणतं होतं? निजाम सरकार. निजाम सरकार. हे सात जिल्हे आहेत ना, हे हैदराबाद स्टेट स्टेटला जोडलेले होते. आणि असे लोक सांगायचे हे सरकारला सांगतं इकडच्या बातम्या आणि असे भगवान बाबा इथं. आणि मग नाना पाटलाला ते सांगितलं. नाना पाटील म्हणले, मग असा माणूस असला का आपण त्याला पात्र्यात ठोकू. नाना पाटील शूरवीर सिंहच, त्याने ठरवलं भगवान बाबाला पात्र ठोकायच्या नाना पाटलांनी. नाना पाटील येणार हे भगवान बाबाला पण माहिती होतं. सकाळचा प्रसंग, नाना पाटील आले, गडावर आले, नारायणगडावर आले नाना पाटील. आणि आल्याच्या नंतर वर यायची सोय नव्हती तेव्हा, असे पाऊल रस्ते होते, घोड्याची तांबे पण खाली सुटायची, वर काही येत नव्हतं. धान्य आणायचं ठरलं का तर त्यावेळेस उंट होते, उंटावर धान्य वर आणायचे. म्हणजे मी काय पाहिलं नाही, पण मला दत्तक आलेले. आम्ही गडावर जायचो, गहिनीनाथ गडावर लहानपणापासून, आमच्या आजोबापासून त्या गहिनीनाथ गडाची वारी, गहिनीनाथ गडाचं काही जरी असलं का तर वामन भाऊ महाराज आमच्या आजोबाला म्हणायचे, हे मारुती चल ते अमकं अमकं ते आवत भरायचे तर टिपणी भरायची तर चल. मग जायचे आमच्या आजोबा दोन चार सुताराला घेऊन काम करायचे. तेव्हापासून म्हणजे आमच्या घराचं त्यांचं एकदम जवळी. माझं नाव पण त्यांनी ठेवलेलं आहे. माझा जन्म झाला त्या टायमाला माझे वडील पंढरपूरला गेले होते आणि वामन भाऊ महाराज हे खेळतला आले, ते टाळकरी सांगायला आले. ते म्हटले आपली दिंडी निघणार आहे, षष्टीची दिंडी निघायची. ते सांगाय करता आले. आणि आल्याच्या नंतर मग आमचे आजोबा काय करायचे, घोंगडी आणायची त्यांना बसायला, हंडाभर पाणी आणायची. त्यांनी काहीच नाही आणलं. ते लय मारती, घोंगडी नाही आणली, हंडाभर पाणी नाही आणलं. ते बाबा पाणी आणायचं नाही. म्हणले कशामुळं? म्हणले आमच्या घरात बाळंती नाही. म्हणले काय झालं? ते म्हणले आम्हाला नातू झालाय. म्हणले त्याचे वडील कुठे येतं नातवाचे? ते म्हणले पंढरपूरला गेले. तर म्हणले मग त्याला विठोबाच म्हणायचं, मग त्यांनीच नाव ठेवलेले असं. तर आम्ही नेहमी गडावर जायचो आणि हे शब्द सगळे ऐकायचं म्हणजे ते सगळं गडावर वामन भाऊनी सांगितलेले शब्द बाकीचे लोक चर्चा करायचे, आम्ही ऐकायचो. म्हणजे उंट वगैरे असायचे. सकाळचा प्रसंग, भगवान बाबा स्नान करून पूजा करतात. एवढ्या वेळामध्ये नाना पाटील आले. नाना पाटील आल्यानंतर नाना पाटलांनी पट्ट्यावाल्या सांगितलं, ए पट्ट्यावाले इकडे, बाबा कुठे येतं? ते पूजा करते, जा त्यांना सांग नाना पाटील आले म्हणून. ते आत गेला, दर्शन केलं. म्हणजे काय रे? ते काय नाही, नाना पाटील आले तर तुम्हाला बोलवले. ते काय नाही, पूजा झाली होती. आले सांगितलं येतात ते पूजा होती. आणि बाबांची पूजा आहे ना ती सोहळ्यात असायची. असं सोहळं नेसायचे आणि सोहळ्यात पूजा असायची. पूजा आटपून घेतली, हातात तांब्या घेतला पाणी घालण्याकरता आणि आले. त्यांच्या खांद्यावर असं करवती काठी धोतर, उपरणं, छोटीशी शेंडी. बाबा बाहेर आले, पाणी घातलं, दर्शन केलं आणि नाना पाटलांच्या समोर उभा राहिले. नाना पाटलाने पाहिलं भगवान बाबांना. नाना पाटील खाली बसले होते. त्यांनी पाहिलं नखशिकांत, नखापासून शेंडीपर्यंत निहाळून पाहिलं, वर एकदा खाली एकदा, वर एकदा खाली, असं दोन तीन वेळा पाहिलं. आणि पाहिल्याबरोबर काय झालं? दर्शशी दर्शनी प्रसत्ती पुण्यपुरुष. सत्पुरुषाचं दर्शन झालं की परमात्म्याचं दर्शन होत असतं. त्याने पाहिल्याच्या नंतर इतका काही चमत्कार झाला, त्याला एका क्षणात भगवान बाबा दिसायचे आणि एका क्षणात चतुर्भुज मूर्ती दिसायची भगवान विष्णूची. विष्णूची मूर्ती एकदा दिसायची, भगवान बाबा एक दिसायचे, विष्णूची मूर्ती दिसायची, भगवान बाबा दिसायचे. आणि त्या डोक्यातली झाकच निघून गेली. तो उठला आणि त्याने दर्शन केलं, तोंडात मारून घेतलं. त्याला बाबा मूर्ख लोक लोकांच्या नादाने मी मूर्खपणा केला, पण एक फायदा झाला, मला आज कळालं भगवान बाबा कोण आहे. मग सांगायचं तात्पर्य की देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर, साधूचं दर्शन झाल्यानंतर खरं काय ते कळतं. तसं या अभंगामध्ये देवाचं दर्शनच झालं नाही, फक्त जिज्ञासुवृत्ती, जिज्ञासुवृत्ती. देवाची कृपा झाली की काय होतं, देवाची कृपा झाली की अवघ्यांचा विसर, सगळ्याचा विसर होतो. हा राहिला उद्योग, त्याला देवाची कृपा झाल्यानंतर विसर पडतो, पण देवाची कृपा झाली नाही ना, मग त्याच्याकडे काय राहिलं? चिंता. एकच चिंता. तुका म्हणे चिंता वाटे कोण भेटे सांगेसा. मला देवाची कृपा होईल आणि घडून देणारा कोण भेटेल, एवढी चिंता. तुका म्हणे चिंता वाटे कोण भेटे सांगेसा.